Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच New Apsara Fashion designer या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जे विद्यार्थी आधी जॉईन झाले त्यांचंही मनापासून स्वागत आहे आणि जे आता जॉईन झाले त्यांचंही खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ वन पीससाठी मी तुम्हाला इथे वन पीस शिकवणार आहे ते थेरीसहित अगदी स्टेप बाय स्टेप आपले हे व्हिडिओ इथे मी अपलोड करत असते आपल्या या चॅनलवर. आणि आजचा व्हिडिओ आहे तो वन पीस डिझायनर वन पीससाठी आणि मी थेरीसुद्धा दिलेली आहे. थेरीसहित मी तुम्हाला इथे वन पीस कटिंग आणि स्टिचिंग संपूर्ण दाखवलेलं आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या या चॅनलवर आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण मी या चॅनलवर सुरुवातीपासून स्टेप बाय स्टेपचे व्हिडिओ टाकलेले आहेत. अगदी झिरोपासून आपण इथे सुरुवात केलेली आहे. मी इथे आपल्याला काय शिकवलं जाईल याची मी पूर्ण लिस्ट तुम्हाला आपल्या या पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर बघितली नसेल तर नक्की आपला पहिला भाग बघा. या क्लासमध्ये step by step diploma शिवण क्लासमध्ये काय काय शिकवलं जाईल. चला मग करूया आपण सुरुवात वन पीससाठी. आणि मापं व्यवस्थित समजून घ्या. आपण एकदाच थेरी लिहितो आणि त्याच थेरीवरून आपण लहान मोठ्या साईजचे वन पीस शिवू शकतो. आणि तुम्ही थेरी वहीवर लिहून घ्या. चला तर मग करूया आपण सुरुवात वन पीस कटिंग आणि संपूर्ण शिलाईसाठी. आणि व्यवस्थित असा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग बघूया आपण वन पीसची कटिंग. आणि डिझायनर वन पीस आपण इथे कटिंग केलेला आहे आणि व्यवस्थित असं समजून घ्या. आणि मी मापं कशा पद्धतीने टाकते ते व्यवस्थित बघा. इथे झिरोपासून सुरुवात केलेली आहे. नक्की तुम्ही आपले हे व्हिडिओ बघा आणि त्याचा लाभ घ्या. चला वन पीस कटिंग आणि स्टिचिंग बघूया. इथे मी वन पीसला लावण्यासाठी सॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि चार मीटर मी हा सॉटनचा कपडा घेतलेला आहे, कारण आपण ज्या कपड्यापासून वन पीस शिवणार आहोत तो खूप पातळ कपडा असल्यामुळे आपण इथे सॉटन कपड्याचा अस्तर म्हणून वापर करणार आहोत. आता वन पीस कटिंग करायच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, वन पीसची उंची पंचावन्न इंच आहे, तर आपण कमर उंचीपर्यंत आपण इथे वरचा भाग काढून घेणार आहोत. इथे मी हा कपडा घेतला आणि डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आणि तुम्ही याची मापं स्क्रीनवर बघा, मी इथे मापं दिलेली आहेत.
इथे मी मोजून कपडा कटिंग करून घेतलेला आहे. आपण इथे पूर्ण उंची घेतली. कमर उंची आहे पंधरा इंच आणि शोल्डर घेतले मी सहा इंचाचे शोल्डर ठेवली आणि ते आपण मुंडा घेतलेला आहे सहा इंच आणि ते छातीची गळी ठेवणार आहोत. छातीची गळी ठेवण्यासाठी आपण इथे छातीचा चौथा भाग करतोय. छातीचा चौथा भाग इथे नऊ इंच येतो, कारण छाती छत्तीस असल्यामुळे आणि प्लस आपण त्याच्यात दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेले आहे. आणि मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मुंड्याचा आकार देण्यासाठी मी एक एक इंचावर आकार दिलेला आहे आणि एक दीड इंचावर आकार दिलेला आहे. इथे दोघं आकार मुंड्याचे आकार मी इथे दिलेले आहेत. गळा रुंदी इथे आपण अडीच इंच घेणार आहोत आणि ह्या साईडला मी अर्धा इंच खाली घेतलेलं आहे, म्हणजे आपलं शोल्डर उतरणार नाही. आणि पुढचा गळा तुम्ही आपल्या आवडीनुसार घ्या, कमी जास्त तुम्ही करू शकतात. इथे मी पुढचा गळा घेतला आहे साडेसहा इंचाचा आणि आपल्या आवडीनुसार आपण गळ्याचा आकार देऊ शकतो. मी इथे गोल गळ्याचा आकार दिलेला आहे. तर मापं टाकून झालेली आहेत आपली. मापं टाकून झाल्यानंतर मी ते कटिंग करून घेत आहे. आधी वरचा सेप कटिंग करायचा. वरचा सेप कटिंग झाल्यानंतर एक भाग बाजूला करायचा आणि हा गळ्याचा आकार कटिंग करून घ्यायचा आहे. हा आपला पुढचा भाग झाला. आतला मुंड्याचा आकारही कटिंग करून घ्यायचा. हा पाठचा भाग आपला अडीच इंच मी इथे गळा रुंदी घेतली आणि मागचा गळा आपल्या आवडीनुसार घ्या. मी इथे अकरा इंचाचा हा मागचा गळा ठेवलेला आहे. डिझायनर गळा असल्यामुळे गळा जास्त घेतलेला आहे आणि चौकोन गळा मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. वरती अडीच इंच घेतले आणि खालीही अडीच इंच घेतलेले आहेत, म्हणजे चौकोन व्यवस्थित तयार होतो. आता मागचा पुढचा भाग हा इथे तयार झालेला आहे. इथे आपण हा मेन फॅब्रिक घेतलेला आहे. डबल फोल्ड केला मी. डबल फोल्ड करून आपण हे कटिंग करून घेणार आहोत. इथे मी दोघं भाग एकत्र करून कटिंग करून घेतलेले आहेत. एक भाग साईडला केला. हा पाठचा भाग, कारण पाठच्या भागाला आपण म्हणजे मागच्या गळ्याला डिझाईन तयार केलेली आहे. इथे आपण हे मागचा पुढचा भाग कटिंग करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मी इथे अस्तर ठेवून जॉईन करून घेतलेला आहे. जो जास्तीचा कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा.
आपण दोघं भाग एकत्र करून इथे जॉईन करून घेतलेले आहेत आणि जास्तीचा भाग जास्तीचा जो कपडा होता तो मी इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण इथे गडे तयार करून घेऊया. गडे तयार करण्यासाठी आपण इथे पट्टी कटिंग करून घेऊया. इथे मी गोल गळा तयार करून घेतलेला आहे. कॅनव्हास लावून गोल गळा कटिंग करून घ्यायचा. व्यवस्थित कट लावायचे म्हणजे गळा कसा व्यवस्थित पलटी होतो आणि फिनिशिंग फिनिशिंगही छान येते. कपडा अस फोल्ड करून घ्यायचा आणि इथे मी दोरी बनवून घेतलेली आहे. एक इंचाचा कापड कापून मी इथे दोरी बनवून घेतली, हे बघा. आणि दोन दोन इंच शोल्डरपासून दोन दोन इंच सोडून मी इथे निशाण लावून घेतलेले आहे आणि हा कपडा मी पलटी करून त्याच्यावर आखून घेतलेला आहे बघा. म्हणजे बरोबर असे आपले हे डॉट येतात. आणि जी आपण दोरी बनवून घेतलेली आहे ती मी इथे दोन दोन इंचाची दोरी कटिंग करून घेतलेली आहे. एकसारखी कटिंग करायची म्हणजे व्यवस्थित आपली फिनिशिंग येते. इथे आपण ही दोरी लावून घेणार आहोत. हे बघा, इथे मी ही दोरी लावून घेतली, व्यवस्थित पॅक करून घेतली. आणि जर तुम्हाला अजून गळा मोठा हवा असेल तर तुम्ही मोठा गळा तयार करू शकतात. चौकोन गळा तयार करण्यासाठी मी इथे हा डबल कपडा घेतलेला आहे अस्तरचा आणि असा आखून घेतलेला आहे. आणि खाली मी दीड इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे. म्हणजे हे बघा, असं चौकोन पट्टी आपली तयार होते. वरती कपडा कमी असल्यामुळे आपण इथे वरती जॉईंट देणार आहोत. अशा पद्धतीने बघा चौकोन आपला हे गळा इथे आपण कटिंग करून घेतलेला आहे आणि ज्या ठिकाणी कमी होता तिथे मी जॉईन करून घेतलेला आहे. म्हणजे संपूर्ण आपली चौकोन पट्टी इथे तयार झाली.
आणि एका साईडनं मी ही पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे आणि जशीच्या तशी ठेवून आपण इथे जॉईनही करून घेतलेली आहे. जॉईन झाल्यानंतर कट लावायचे म्हणजे चौकोन गळा व्यवस्थित पलटी होतो. आता इथे आपण दोघं गळे तयार करून घेतलेले आहेत. शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर जोडताना व्यवस्थित जॉईन करा. हे बघा, इथे आपण शोल्डर जॉईन करून घेतलेला आहे. मी तुम्हाला आधी सांगितलं, जर तुम्हाला मागचा गळा मोठा हवा असेल तर तुम्ही आपल्या आवडीनुसार करू शकता, कमी जास्त करू शकता. आता इथे आपण टक्स घेणार आहोत आणि टक्स घेण्यासाठी शोल्डरच्या मधोमध फोल्ड करून टक्स घ्या. अगदी व्यवस्थित असे आपले टक्स येतात. पाच इंचावर मी इथे निशाण लावून घेतली आणि अर्धा अर्धा इंच आपण इथे आतमध्ये कपडा शिवून घेणार आहोत. इथे मी टक्स लावून घेतले. इथे आपण टक्स घेतलेले आहेत. टक्स घेऊन झाल्यानंतर बाही कटिंग करून घेऊया. बाही कटिंग करण्यासाठी मी इथे डबल फोल्ड कपडा कटिंग करून घेतलेला आहे. बाहीची लांबी सतरा इंच आहे आणि प्लस आपण त्याच्यात दीड इंच मार्जिन घेतलेले आहे. बाहीची रुंदी घेण्यासाठी आपण इथे छातीचा चौथा भाग घेतलेला आहे. छाती छत्तीस असल्यामुळे चौथा भाग इथे नऊ इंच येतो. आणि बाहीचा आकार देण्यासाठी मी इथे जी ओपन बाजू आहे त्या साईडनं मी इथे तीन इंच घेऊन बाहीचा आकार दिलेला आहे. आणि इथे दंडघेरचे हाफ घेतलेले आहेत. दंडघेर दहा इंच असल्यामुळे आपण त्याचे हाफ घेतले पाच इंच आणि प्लस दीड इंच मार्जिन घेतलेली आहे. आता इथे मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. आतला सेप कटिंग करून घ्यायचा. आता बाही आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे आणि जो जास्तीचा कटिंगचा भाग आहे तो पुढे लावून घ्यायचा. इथे मी बाही जॉईन करून घेतलेली आहे. हे बघा, बाही जॉईन करून घेतली आणि जो जो शिलाईचा कापड आहे बघा तो वरती करून मी इथे दाब शिलाई घेतलेली आहे, कारण हा पातळ कपडा असल्यामुळे जर आपण तशी शिलाई ठेवली असती तर आतली शिलाई दिसली असती, म्हणून मी शोल्डरच्या वर वरती हा कपडा घेऊन दाब शिलाई देऊन आतमध्ये हा कपडा दाबून घेतलेला आहे. आता खालचा घेर कटिंग करण्यासाठी आपण इथे डबल फोल्ड घेतलेला आहे आणि कमर घेर आहे आपली चौतीस इंच.
इथे आपण चौतीस इंच कमरघेर लिहून घेतलेली आहे आणि पूर्ण उंची पंचावन्न इंच आहे. पंचावन्न इंचमधून आपण कमर उंची मायनस करून घेणार आहोत. कमर उंची पंधरा इंच आहे. पंधरा इंच मायनस करून जेवढे आपली उंचीमधून उरतात तेवढा आपण इथे उंचीला कापड घ्यायचा आणि प्लस दीड इंच मार्जिन घ्यायची. आणि इथे मी कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे. कमरघेर चौतीस असल्यामुळे साडेआठ इंच आपण कमरघेर घेतलेली आहे आणि प्लस एक इंच मी इथे मार्जिन घेतलेले आहे. इथे आपण हा घेर कटिंग करून घेतलेला आहे आणि ज्या ठिकाणी कापड कमी आहे तिथे आपण इथे जॉईंट देणार आहोत. जॉईंट दिल्यानंतर मी पुन्हा चेक करते, कारण जॉईंट दिल्यानंतर कपडा हा मागे पुढे होत असतो. आणि याची थेरी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. थेरी याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण अस्तर कट आपलं इथे अस्तर कटिंग झाल्यानंतर आता मेन कापड आपण कटिंग करून घेणार आहोत. उंची घ्यायची, उंचीमधून पंधरा इंच आपण कमर उंची मायनस करायची आहे आणि उरलेला कापडमध्ये आपण पूर्ण घेर काढून घ्यायचा आहे. आपण इथे बंद गळी ठेवलेली होती आणि तुम्हाला आधीच सांगितलं मी, जस ज्याप्रमाणे आपण अस्तर कटिंग केलं आहे त्याचप्रमाणे आपण हा मेन घेर कटिंग करून घ्यायचा आहे. अस्तरच्या घेराची लांबी कमी आहे, आपण सहा इंच तिथे कमी घेतलेला आहे अस्तरचा घेर. आणि या ठिकाणी हा कापड कमी असल्यामुळे आपण इथे सुद्धा जॉईंट देणार आहोत. आता घेर आपला काढून झालेला आहे. घेर लावायच्या आधी आपण हे वरचा भाग जो आहे ना तो फिटिंग करून घेऊया. छातीचं माप मोजून घ्यायचं. छाती छत्तीस असल्यामुळे आपला इथे दुसरा भाग करायचा आहे, म्हणजे अठरा इंच येतात. आणि जो जास्तीचा कापड आहे आजूबाजूचा, म्हणजे इकडून मी दोन इंच कमी केले, तिकडून दोन इंच कमी केले, बरोबर आपल्या इथे अठरा इंच घेर आला आहे, कारण आपण एक्स्ट्रा मार्जिनसाठी दोन इंच वाढवून घेतलेले होते. हे बघा, व्यवस्थित असं फिटिंग करून घ्यायचं, कमर घेरी मोजून फिटिंग करून घ्यायचा.
हा वरचा भाग आपला इथे कंप्लीट झालेला आहे. नॉट पण लावून घ्यायची. इथे मी नॉट लावून घेतलेली आहे. बघा किती सुरेख असा हा वरचा भाग दिसतोय. आणि व्यवस्थित असं कमरघेर मोजून घ्यायचा. जेवढा आपला हा कमरघेर आहे त्याचप्रमाणे जो आपला खालचा जो घेर आहे वन पीसचा त्याचप्रमाणे हा आपण घेर आपल्याला इथं घ्यायचा आहे. आणि समजा जॉईन केल्यानंतर आपण इथे हा जॉईन केलेला आहे अस्तर एकत्र गोलमध्ये शिवून घेतलेला आहे. कमरघेर इथे चौतीस आहे तर आपल्याला इथे सतरा इंच पाहिजे. दुसरा भाग सतरापेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही मधोमध चून घ्या, म्हणजे प्लेट घेऊ शकतात. या ठिकाणी मी दोघं घेर एकत्र ठेवून जॉईन करून घेतलेले आहेत. वरच्या भागाला हा घेर लावायच्या आधी वरच्या भागाची कमरघेर आणि हा खालच्या भागाची कमरघेर व्यवस्थित चेक करून घ्या, म्हणजे परफेक्ट आहे की नाही. आता आपण हे चेक करून घेतलेलं आहे, अगदी परफेक्ट आहे. हा संपूर्ण भाग आपण गोल राऊंडमध्ये जोडून घेऊया. आणि तुम्हाला हा onepis cutting आणि स्टिचिंग सम समजलाच असेल अशी मला खात्री आहे. आणि जर तुम्हाला आपला हा वन पीसचा थेरीसहित कटिंग आणि स्टिचिंग हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे आपण अगदी स्टेप बाय स्टेप परफेक्ट थेरीसहित इथे शिकवत असतो.